जेवण झाल्या झाल्या लगेच झोपायचं नसतं. तुमचं जर वजन आणि पोट कमी करायचं आहे तर जेवण झाल्या झाल्या लगेच झोपू नका. किमान 10 ते 15 मिनटं शतपावली करूया. हा व्हिडिओ मी शतपावलांचा बनवतोय, माझ्यासोबत तुम्ही पण शतपावली करा आणि मी जी काही माहिती सांगतोय ते आवर्जून ऐका की जेणेकरून वजन कमी कराय, पोट कमी कराय काय काय लागतं याच्याबद्दल माहिती देतोय. आणि आपल्या घरातीलच आजूबाजूच्या ज्या काही गोष्टी असतात त्याच कारणीभूत असतात वजन कमी कराय आणि वजन वाढवायला पण. त्यामुळे ते फक्त बघा आणि तुम्हाला माहिती देतो. मी 10 मिनिटाचा टायमर लावतोय आणि चालायला चालू करूया. तर अशा पद्धतीनं आपण एक दररोज संध्याकाळचा एक व्हिडिओ करतो 10 मिनिटाचा. 10 मिनिटं शतपावली करूया आणि वजन आणि पोट कमी करायला आपल्याला जी काही गरज आहे शरीराची, शारीरिक हालचाली. शतपावली करताना जास्त काही पायवर घ्यायची गरज नाही जेवण झाल्यानंतर. आणि हा व्हिडिओ म्हणजे जरी जेवणानंतरच केला पाहिजे असं काही नाही, जेवणाच्या अगोदरसुद्धा तुम्ही करू शकता, कारण हालचाली झाल्या पाहिजेत. fat कधी वाढते किंवा कुठेही कुठल्याही एका ठिकाणी की ज्या ठिकाणी तुमची हालचाली कमी होतात, साधं गणित, ज्या ठिकाणी आपल्या हालचाली कमी होतात त्या ठिकाणी fat वाढायला चालू होते, जास्त करून स्टोअर होते. मी ह्याच्या अगोदर पण उदाहरण दिले, जर आपण झाडू काढताना म्हणजे झाडून काढत असाल आणि खालचं आपल्याला हाताला येतं म्हणून झाडून काढतो ते निघतं, पण जर उंचावरती जाळ्या झाल्या असतील आपल्या घरात आणि त्या रोज आपल्याला काढता येत नसेल तर त्या जाळ्या कमी होत नाहीत, वाढतात. तशा पद्धतीनं शरीराला हालचाल करा म्हणजे त्याच्या कॅलरीज बर्न व्हायला चालू होतील. आता लय बरेच जण मग काही महाशय म्हणतील आपल्याला चालून कुठं वजन कमी होतं का, तुमचं होत नाही, आम्हाला बाकीच्यांचं करू द्या. मग तुम्हाला ज्यांना होत नाही त्यांना मग पुढची लेवल असते, त्यांचा डाएट प्लॅन वेगळा असतो, डाएट प्लॅन वेगळा असतो, workout वेगळा असतो, त्यांचं वजन थांबलेलं असतं, स्टिक झालेलं हा इंग्लिश राहू दे, वजन थांबलेलं असतं. मग त्याच्यामुळे त्याची पुढची प्रोसेस आली. मग त्याचा त्यांच्या आहारामध्ये परत मग ग्लायसेमिक इंडेक्स चेक करायला लागतो. प्रोटीन किती ग्रॅमनं गेलं, 1 ग्रॅमनं असेल तर 1.25 ग्रॅम 1.5 ग्रॅमनं जात का द्यायला पाहिजे. workout किती टाईम करतात, झोप कोणत्या वेळी घेतात, सकाळी workout करत असेल तर दिवसभर ते काय शेड्यूल करतात, ह्याच्यावरती ते ॲडव्हान्स लोकांचा डाएट प्लॅन आणि पुढची स्टेप असते. त्यामुळे त्यांनी मध्येच येऊन असं काहीतरी वळवळ करायची नाही की चालून कुठं वजन कमी होतं का, ह्या असल्या गोष्टी सांगून आमच्या सगळ्या लोकांना निगेटिव्हिटी टाकलंय. सगळ्या लोकांची डोसकी आमची म्हणजे अशी निगेटिव्हिटी, वजन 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 वजन, काय करतंय वजन, हालचाल नाही ती सांगणं झाले कोण. एखादी व्यक्ती बघा म्हणते का चला व्यायामाला, चला व्यायाम, मी व्यायाम घेतो, असं घेतो, मी व्यायाम फुकट घेतो म्हणतोय का, लय भारी म्हणतो मी ऑनलाईन व्यायाम फुकट घेतो, पण आमच्या ह्या ह्या वस्तू घ्या. अरे काय त्या वस्तूच्या किमतीत अख्खं कुटुंब महिनाभर रेशन भरते, स्वयंपाक सगळ्या त्या कुटुंबाचा होतोय. गरज असेल तर तुम्ही न्यूट्रिशन द्या ना, बॉडीला प्रोटीन पाहिजे.
मग आपल्याला लो कॅलरीज खायचं आहे, मान्य आहे, 20% workout, 80% diet. मग एका भाकरीत किती कॅलरीज आहेत हो? एका भाकरीत फक्त 80 ते 100 कॅलरीज आहेत. दोन भाकरी खाल्ल्या 200 कॅलरीज झाल्या. एक ग्लास दूध वाटक्यात घेतलं किंवा तुम्ही परात म्हणा, थाटी म्हणा, ज्या त्या गावाच्या नुसार भांड्याचं नावं बदलली जातील. मग त्या एका वाटक्यात जर तुम्ही दूध भाकरी कुस्करून खाल्ली साखर न घालता, एक ग्लास दुधातल्या 150 ते 160 कॅलरीज असतात. दोन भाकरीच्या किती झाल्या? 200 कॅलरीज. 80 नाही, मी 100 कॅलरीज धरल्या तरी 200 आणि ह्या 150 <clears throat> 350 calories झाल्या. म्हणजे 350 ते 360 कॅलरीज आणि पोट गच्च भरलं. एक ग्लास दुधातनं 8 ग्रॅम प्रोटीन आलं. भाकरी खाल्ल्यामुळे त्यात फायबर पण चांगलं आलं. बऱ्याच लोकांना माहीत नसतं, ते बघत नाही स्वतःकडं. काही जणांना चपातीमुळे ॲसिडिटी होत असते, त्याच्यावरती आपण नंतर व्हिडिओ बनवू. तर एवढ्या मग दूध भाकरीसुद्धा एवढ्या कॅलरीज मी सांगितलं मागच्या वेळेला, 4 वेळा जरी दूध भाकरी खाल्ली तरी सरसकट 400 कॅलरीज धरा हो. दूध आपण जरा घरचं आहे म्हटलं वळू जास्त, किंवा बाहेरचं जरी असलं तरी आपण जास्त घेतलं समजा, 400 कॅलरीज धरल्या तरी 4 वेळा जरी खाल्ल्या, 2 भाकरी आणि एक ग्लास दूध कुस्करून जरी खाल्ली तरी 400 कॅलरीज, म्हणजे 4 वेळा खाल्लं तर 4 चौक 1600 कॅलरीज झाल्या. आणि माणसाच्या शरीराला किती कॅलरीज लागतात दररोज? कमीत कमी 1900 ते 2100, म्हणजे 2000च्या आसपास धरा. त्या 2000 सुद्धा कॅलरीज आपल्या होत नाहीत. पुरेसं बॉडीला सगळं त्याचं फंक्शन जे काही चालवायचं आहे त्याला कमीत कमी 2000 कॅलरीज द्यावे लागतात. आणि ऑलरेडी आपण उपाशी बसतोय वजन कमी करण्याच्या नादात, हे चुकीचं आहे. मग ह्या 1600 कॅलरीज आणि आपण ह्या अशा लहान लहान ॲक्टिव्हिटी केल्या, ह्या थोड्याफार 200-300 तर कॅलरीज बर्न होतील ना आपल्या. मग कितीवर आलो? हां, मग ह्याच्यानंतर तुम्हाला ज्यावेळेस सवय लागेल त्यावेळेस मी सांगतो की गडबड काय करायचं काम आहे. मग आपण दूध भाकरी 4 टाईम खाणार आहे का नाही, मग न्यूट्रिशनमध्ये आपण घुसायचं, पण घरातल्या आहारातल्या न्यूट्रिशनमध्ये. इथं अजून पालेभाज्या आहेत, त्यात फायबर घेणार आहे. प्रोटीनला अंडी, चिकन, मासे खात असाल तर, नसाल तर कडधान्य आहेतच आपली आहेत, पण गडबड करू नका. मी उदाहरण देतोय फक्त आत्ता. 4 टाईम उपाशी बसू नका ह्यासाठी सांगतो. उपाशी बसून वजन कमी होत नाही, कारण तुमच्या शरीराला थकवाच येणार आहे. उपाशी बसायचं नाही. चालत चालत ऐकताय ना, चालत चालत म्हणजे दोन्ही पण होतील. आणि कुणाचं गुडघं दुखतंय टेन्शन घेऊ नका. बसून गुडघं दुखायला लागले, व्यायामानं दुखू दे, एवढं काय होत नाही, हळूहळू ते पण कमी होईल. प्रोटीन आहार, ज्या घरात मुलं असतील व्यवस्थित सुशिक्षित शिकलेली, बाकी सर्वांना बऱ्यापैकी कळते. ChatGPT आणि गुगलला टाकायचं की प्रोटीन आहार हे दे महाराष्ट्रीयन किंवा तुम्ही आपण कुठं राहताय तिथलं पदार्थ, प्रोटीनयुक्त पदार्थ <clears throat> ते देत आहेत तुम्हाला काढून, काम पण काय करायची गरज नाही. आणि त्यातले फळ मग पदार्थ निवडा. नंतर मी तुम्हाला माहिती सांगत असतोच. प्रोटीन आणि फायबर खूप महत्त्वाचं काम करतं. त्याच्याबरोबर कार्बोहायड्रेट्स, fat हे सुद्धा बॉडीला खूप गरजेचं आहे. बाकीचं राहिलं विटॅमिन्स. विटॅमिन्स mgमध्ये लागतात, मिलीग्रॅममध्ये बॉडीला. प्रोटीन ग्रॅममध्ये लागतं, एका किलोला 1 ग्रॅम प्रोटीन लागतं. आणि हा बॅलन्स ज्यावेळेस आपल्याला कळेल त्यावेळेस वाढलेलं वजन किंवा जे आहे ते वजन स्थिर ठेवता येतं आपल्याला. मी जर तुम्हाला ॲनाटॉमी घेऊन आलो आणि नावं सांगत बसलो, आज आपण बायसेप मारला, बायसेपमध्ये 2 मसल असतात, ट्रायसेप मारला, शोल्डर मारला, शोल्डरमध्ये डेल्टॉइड मार, हे अशी नावं घेऊन आपल्याला उपयोगाचं नाही. आपल्याला काय स्पर्धेला जायचं आहे कुठं नाही. मग समजा बॅक मोठा मसल आहे, थाईज मोठा मसल आहे, चेस्ट मोठा मसल आहे, तुम्ही हा जर वेट ट्रेनिंगमध्ये वापरला तर तुमच्या कॅलरीज 2 वेळा बर्न होतील. सगळं मान्य आहे. सगळ्यांना जिमला जायला जमणार आहे का? आता आमची gym आहे, मी बघतोय 8-9 वर्षाला बघतोय, किती लोकसंख्या आणि किती लोक व्यायामाला येतात. मग आहे त्या 4 लोकांच्या वरतीच हे करणं अर्थ नाही. प्रत्येक घरातील लोकांनी healthy राहावं, याच्यावर काहीतरी करायला पाहिजे आपल्याला. मग ह्याच्यावरती कोण काय करतंय, सगळा बिझनेस करतंय, वजन वजन वजन. मसल मारल्यानंतर सायन्स सांगतं की तुमचं 2 वेळा कॅलरीज बर्न होतात, त्यामुळे तुमचं वजन कमी होतं. मोठा मसल म्हणजे वेट ट्रेनिंग केल्यानंतर. मग शेतकऱ्यांना काय करायचं, शेतकरी रोजच शेतात काम करतो, त्याला त्याला खाणं पचतं. त्यामुळे लय कन्फ्यूज होऊ नका सायन्स आणि हे साधं गणित. मला काय करायचं आहे, मला काय नाही करायचं. आता मी जर सांगितलं तुम्हाला हे हे ते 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 असं असं आहे, ह्याच्यात हे आहे, त्याच्यात ते आहे, माझ्या घरात आहे का ते? नाही. मग मी घरातलं खायचं आहे, मी काय करू? साधं गणित. जर तुम्ही एखादं सांगितलं हे फळ असं असं आहे, समजा एखादं मी सांगितलं की बाबांनो हे किवी फळ असं आहे, ह्याच्यातून हे मिळतं, किवी एखादं फळ मग समजा 100 रुपयाला मिळते, मग ते खात बसा, एका दिवसात मिळणार आहे का? हालचाली नाहीत, त्यामुळे न्यूट्रिशनची कमतरता भासते. हालचाली करायला चालू करा. दूध आहे, भाकरी आहे, चपाती, भात खायचंच आहे, त्याच्याबरोबर फक्त प्रोटीनचा मग कडधान्य भरपूर त्याच्यातून चांगला सोर्स आहे. <clears throat> भले त्याच्यामध्ये 9 ॲमिनो ॲसिड कमी आहेत. डायटिशियनचे म्हणजे जर भाषेत सांगायचं झालं, कडधान्यामध्ये 9 ॲमिनो ॲसिड कमी आहेत, त्याच्यामुळे त्याच्यात रिच प्रोटीन होत नाही, म्हणजे पूर्ण प्रोटीन होत नाही कडधान्यात. म्हणून त्याला डोक्यात घेऊन आपण खायचेच आहेत. नंतर मग त्याच्यात त्याचा बॅलन्स कसा केला जातो कडधान्यांचा, की त्याच्याबरोबर तुम्ही कार्बोहायड्रेट्स, चपाती, भात हे घ्या, थोडंसं तूप घ्या, लिंबू पिळा, झालं संपूर्ण रिच प्रोटीन झालं पूर्ण.
गडबड करू नका. सायन्समध्ये शास्त्रोक्त पद्धतीनं जर सांगत बसलो तर तुम्हाला पण काय कळणार नाही, माझं मला एकट्यालाच कळणार आणि मी कुणाला सांगणार मग. <clears throat> साधं गणित. मी पण तुमच्यासारखाच कुणा तर घरात जन्माला आलेला, तुम्ही जास्त तुमच्या घरात तसं मी पण आपल्याच भागातला आहे ना, मराठी बोलतो ना तुम्हाला, त्यामुळे गडबड करू नका, काय नाही. हालचाली मेन मुद्दा, हालचाली. अजून बरेच असं आहेत की एक जापनीज ठिकाणी जापनीज लोक इकिगाई म्हणून एक पुस्तक आहे इकिगाई, तर ती लोक सातत्यानं हालचाली करतात थोड्या थोड्या ह्याच्यातून, आणि त्या हालचालीमधून आनंद पण घेता आला पाहिजे. मी चालतोय म्हणजे घरातनं कुणाला तर ओढून आणलंय असं चालायला जाऊ नका. कुटुंबाला सोबत घ्या, घरात चाला, बाहेर वाऱ्याला घेऊन चला, फिरा, शतपावली शिस्तीत करा, रस्त्याला लय पण जाऊ नका. नाहीतर मी सांगितलं म्हणून आपलं रस्त्याला वाहनं आहे तिकडे निघाला आहे, अशा ठिकाणी सुरक्षित ठिकाणी राहा, म्हणजे चालत राहा. काही गोष्टी तुमचं तुम्हाला लॉजिक लावा, सायन्स लावत बसत नका. अशा बऱ्याच गोष्टी आहेत, सायन्सला पण अपवाद आहेत. कुणाला नावं नाही ठेवायची आपणाला आणि कुणाला हुशार पण म्हणायचं नाही. मला काय करायचं आहे, माझं वाढलेलं पोट, माझं वाढलेलं वजन आणि मला मिळणारं घरातलं आहार, ह्याच्यावरती काय करायचं, हेच साधं गणित. किती वर्ष, किती महिने, तुम्ही किती दिवस वजन कमी करण्यासाठी बाहेरचं खाणार. आणि अशा पद्धतीनं आपलं 10 मिनिटाचा टायमिंग झालं. बघा किती आपण सोपं आहे, ऐकत ऐकत 10 मिनटं झालेले समजत नाहीत, लगेच 10 मिनटं होतात. सोपं आहे, फक्त करायची जिद्द ठेवा, कारणं कारणं सांगायची नाहीत. व्यायामाला सुरुवात करा, तुम्ही फक्त पॉझिटिव्ह राहा, बाकीचं आमच्यावर सोडा. मी काय तुमच्यात जादू नाही करणार, पण चांगल्या चांगल्या सवयी ज्या तुमच्यात होत्या त्याच्यात लय फरक पडेल. आता एक चांगली टिप्स काय, घरात कमी तेल वापरा, घरात कमी तेल वापरा. घरात जे काय खाताय त्याच्या प्रत्येक वेळेस फायबर आणि प्रोटीनचा बॅलन्स घ्या. फायबर म्हणजे काय, सॅलड, काकडी, टोमॅटो, बीट, गाजर हे सोबत असावं. दिवसभरात 2.5, 3, 3.5 लिटर वय, वजन, उंचीनुसार घ्या. मागच्या व्हिडिओमध्ये मी रील्सचे टाकले आहेत, त्यानुसार पाणी प्या. अधिक माहितीसाठी मागचे व्हिडिओ पहा. पहिल्यांदा जर तो हे कोण व्हिडिओ बघत असेल तर त्यांना काहीतरी नवीन शब्द असा अचानक वाटेल, अरे ह्यो काय सांगायला, ह्याला काय माहीत आहे का काय. अगोदर पहिले व्हिडिओ बघा. ज्यांना सायन्समधनं शिकवायचं आहे, शिकायचं आहे, त्यांनी माझा नंबर बी दिलेला असतोय प्रत्येक वेळेला, तिथं मला कॉल करा. मला काय समजते त्याच्यापेक्षा मी तुम्हाला काय पाहिजे ते सांगायला मी रिकामा त्या वेळेत आहे. तुम्हाला जी पाहिजे माहिती ती 100% मी देईन. आणि खरंच मला टॉपच्या लेवलची माहिती नसेल तर मी सांगेन, नमस्कार, मला ह्याची माहिती नाही, झाला विषय. पण उगाच काहीतरी कमेंट वगैरे टाकत चुळबुळ करायची नाही, लोकांना निगेटिव्हिटीकडे न्यायची नाही. वजन हा मोठा विषय नाही. अशाच माहितीसाठी फॉलो करा. धन्यवाद.